असतोय ना मोकळ्या वेळात झालं.
हा, हाय फ्रेंड्स, पूनम ठुबे व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी गावाला जात होती कवठ्याच्या यमाईच्या दर्शनासाठी, तर मध्ये शेतात हे सगळेजण कांद्याचे काढणीचं करताना दिसले, तर म्हणा म्हटलं चला यांच्याशी यांच्यासोबत व्हिडिओ बनवूयात. तर बघा एवढ्या तळपत्या उन्हात ते काम करतायत. एवढे मोठे कांदे त्यांनी आज अगोदर काढलेत आणि कट करून आता त्याचे हे लावतायत, ढीग लावलाय. किती दिवस लागतात काका हे उत्पन्न म्हणजे कांदा तयार व्हायला शेतात?
साडेतीन महिने कमीत कमी.
साडेतीन महिने.
हम्म.
हा
कमीत कमी.
हो.
पूनम ठुबे व्लॉग.
पूनम ठुबे
हा
युट्यूबला.
येस. ही छोटी दीदी पण काम करतीये.
हा,
सगळ्या दीद्या काम करतायत, आमच्या दीदीला असं काम जमणार नाही.
ही आधी शाळेत बरं का, सहावी नाही.
सहावीला आहे का?
हा,
किती कांदे कट केले बाळा आज तू? हो का, एकटीने?
हा लय
दाखव ग.
बापरे.
ही छोट एक मिनिट, ही छोटी दीदी सहावीला आहे. तिने त्याकडेपासनं तर इथपर्यंत, ह्याकडेपर्यंत जवळजवळ आता किती पाच सहा ढीक कट केले की तिचे पूर्ण एक रो कंप्लीट होऊन जाईल.
संध्याकाळपर्यंत हे चालू आहे.
हो ना?
हा, संध्या सहा वाजेपर्यंत घरी नाही कोणी.
हा हा हा.
हटणार नाही ती.
मग तुला काय भेटतं रिटर्न गिफ्ट पप्पांकडून? हा,
शाळेचा करतोय.
शाळेचा खर्च. ती तिच्या शाळेच्या खर्चासाठी हे काम करते. सुट्टी आता सुट्टी ना बाळा शाळेला? नाहीये सुट्टी?
हा,
ओके.
तेवढीच मदत होत नाही का?
हो, नाही केलीच पाहिजे ना मदत, मदत केलीच पाहिजे, आहे की नाही बाळा?
हा,
कांदा आहे हा टिकायला जास्त टिकतो, नाशिक कांदा आहे तो लवकर खराब होतो, त्याच्यामुळे ह्या कांद्याचे पैसे पण भरपूर होतात.
काय झालं पंपाच्या आम्ही सगळी माणसं खालची आहे. अन्या बा आता म्हणजे तर आल्या बघ. ते तपास करतो पाहिजे संग होता अन्या.
हो,
कुठं जायचं तुम्हाला?
आम्ही कवठ्याला चाललोय देवीला.
देवीला कुठून आले?
आम्ही पुण्यावरून आलोय.
असं आहे का?
हो.
बाजार कमी आहे का ग मुली हो कांद्याला?
आता मला नाही सांगता येत एवढं.
कानूर पठार, कानूर पठार, सासर आणि पानोली, राळेगण सिद्धी जवळ माहेर.
कान ओढणी कुठे घेता हो?
बाळा पिशवी, हा बा मी पिशवी बघते.
एवढा का पिशवी आहे का एखादी? वाटली बरोबर इथं आहे का पाडलेली एखादी पाहतो.
हा
नाही का?
हा गाडीत असेल कॅरी बघते.
असली तर आणा हो. नाही खायला कांदा ओली. हा.
युट्यूबला.
हॅलो, आहे कांदा काढी. काल दिवसभर गाठत होतो आम्ही. काल गाड्या बैल वगैरे होते गाठात. आज काय नाही. आता काल
मग त्याच्यामुळे काय होतं?
उद्या लागायचे, उद्या लागत नाही कांद्याला, साफ खराब होते.
आणि हे किती दिवसानंतर ने मार्केटला नेणार आता?
आता मार्केटचा हिशोब असं आहे, मार्केट जर व्यवस्थित असेल तर आठवड्यात भरू शकतो आपण.
हां
नसेल तर मग अशी वाखर टाकावा ठेवावं लागेल.
हां हां
वाखर नाही आपल्याकडे सध्या उपलब्ध, पण मग आता तयारी बांधायचा विचार चाललाय.
ओके.
मार्केट चांगला असेल तर देऊन टाकायचं, नसेल चांगलं तर वाखर बांधायचा ठेवायचा, स्टॉक करायचा. नंतर जून जुलैच्या जून जुलैच्या पुढे मग काय असेल त्या पद्धतीत चालू करायचं असं.
हो, नंतर जून जुलैमध्ये भरपूर रेट भेटतो. हम्म. ओके, द्या मला.
या- एका.
Thank you. ते काकाचा नंबर घे ना, मग व्हिडिओ आल्यावरती पा- त्यांना पाठवा. आता आपण शेतात काकांशी व्हिडिओ बनवला कांद्याचा. त्यांनी आम्हाला एक पिशवीभर कांदे दिले खाण्यासाठी म्हणून. म्हणजे अशी माणसं खूप दुर्मिळ असतात भेटणं आणि अशा गोष्टी फक्त शेतकरीच करू शकतात की निस्वार्थपणे कुठलीही गोष्ट देणं हे शेतकऱ्याच्याच हातात आहे. आपण.